पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या रांजणगाव MIDC police station हद्दीतील मौजे खंडाळा गावच्या हद्दीतील ग्रोवेल कंपनीजवळ दिनांक 25 मे 2025 रोजी तिहेरी हत्याकांड झाल्याचं उघड झालं. यात एक 25 ते 30 वर्ष वयोगटातील महिला व 2 ते 4 वर्ष वयोगटातील दोन मुलांचा समावेश असून तिघांनाही मारणाऱ्या नराधमाने त्यांना जाळून टाकलेले आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली गेली. या हत्येची गंभीर बाब लक्षात घेत पुणे जिल्हा ग्रामीणचा नव्यानेच पदभार स्वीकारलेले पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी तातडीने घटनास्थळाला भेट दिली. 5 दिवस पूर्ण होऊनही गुन्हेगाराचा तपास लागलेला नाही, त्यामुळे कदाचित हे लोक दूरवरून आल्याचाही संशय पोलीस घेत असल्याने या स्त्रीच्या हातावर मराठीतून जय भीम तसेच इंग्रजी S व R अक्षरे तसेच इंग्रजीतून राजरतन व इंग्रजीतून मॉम डॅड व बदामचे चिन्ह गोंदलेले आहे. या मृत व्यक्तींबद्दल जर कुणाला काही माहिती असेल किंवा कुणी मिसिंग असेल तर रांजणगाव पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी केलेले आहे. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.